जिल्हा परिषद पालघर यांच्या वतीने अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धांसाठी डहाणू तालुक्याने विविध क्रीडा प्रकारांत उत्कृष्ट कामगिरी करत सलग चौथ्यांदा सन्मान चषकावर आपले नाव कोरले. या उल्लेखनीय यशात महिलांचा सहभाग व योगदान विशेष ठरले. एकतीस जानेवारीपासून तीन दिवस चाललेल्या या क्रीडा स्पर्धा अत्यंत उत्साहपूर्ण आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडल्या. जिल्हा परिषद मुख्यालयासह जिल्ह्यातील सर्व आठ तालुक्यात अधिकारी व कर्मचारी यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ काल दोन फेब्रुवारीला मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रांडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी इजाज अहमद शरीक मसलत, मुख्य लेखा व वित्त अधिकारी सचिन कवठे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बाल विकास व्यंकटराव हुंडेकर तसेच सर्व विभाग प्रमुख व गट विकास अधिकारी उपस्थित होते. या स्पर्धांमध्ये kho kho, kabaddi, cricket, volleyball, badminton, carrom, गोळाफेक, थाळीफेक, धावणे, रिले, संगीत खुर्ची व रांगोळी आदी अनेक क्रीडा प्रकारांचा समावेश होता. या तीन दिवसांच्या स्पर्धांमुळे अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये संघभावना, खेळभावना व सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली. या क्रीडा स्पर्धांसाठी युनियन बँक ऑफ इंडिया यांनी खेळाडूंच्या किटचे सहकार्य स्वीकारले. तसेच स्पर्धांचे थेट प्रक्षेपण बँकेच्या माध्यमातून करण्यात आल्याने उत्साहात भर पडली. मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रांडे यांनी हसत खेळत व शिस्तबद्ध पद्धतीने स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल सर्व सहभागींचे अभिनंदन केले. पुढील काळातही अशा उपक्रमात सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. क्रीडा स्पर्धांसाठी मैदान उपलब्ध करून दिल्याबद्दल सोनोपंत दांडेकर महाविद्यालयाचे त्यांनी आभार मानले. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे यांनीही कार्यालयीन कामासोबतच शारीरिक तंदुरुस्ती व सांघिक भावना जपणाऱ्या उपक्रमांना महत्त्व देण्याचे प्रतिपादन केले. सर्व विजेते खेळाडू व संघांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र व पदक देऊन गौरवण्यात आले. उत्कृष्टरित्या कामगिरी केलेल्या स्पर्धकांना मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रांडे यांच्या हस्ते प्रत्येकी एक हजार रोख बक्षीस देऊन प्रोत्साहन देण्यात आले. तसेच क्रीडा स्पर्धांच्या यशस्वी आयोजनासाठी योगदान देणारे नियोजन समितीचे सदस्य, पंच व स्वच्छता कर्मचारी यांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.